नाईकला बोलव, नाईकला.
गोविंदा पथक उपस्थित असेल तर उपस्थिती नोंदवा प्लीज, चेक करून जावा आपलं नाव आहे का.
ए नाईक थांब, नाही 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 नाही. ए थांब नाईक, ए थांब. ए थांबायला सांग त्याला, थांबायला सांग. थांब ना रे, काय गाडी लागले का रे? फोन आहे आपला, फोन करतोय. एबीपीला आहे ना.
हॅलो, साहेबांचा गाड्या लावायचा आता. रेडी आहात? कार्यक्रम आवडलाय? सकाळपासून आवडलाय? सगळं असं श्रीमंत वाटतंय? पैशानं आणि मनानं पण श्रीमंत असलेल्या चौगुले साहेबांसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी सकाळीच सांगितलेलं होतं, या नवी मुंबईमध्ये संस्कृती बोलीभाषा टिकवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतात. नवी मुंबईमध्ये मानाची आणि महाराष्ट्रामध्ये मानाची दहीहंडी आहे आणि आपण त्याचे सहभागी आहोत. नवी मुंबईमध्ये जेव्हा आपण बोलतो, अरे तू कुठे राहतो, आपण अभिमान सांगतो, अरे मी नवी मुंबईमध्ये राहतो. आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा होतो.
ओळख पटवा आणि घेऊन जावा. स्वराजवाले सपोर्टला उभा राहा, सपोर्टला उभा राहा.
ए सात सात मारा पटापट, एकच चान्स आहे, डबल चान्स नाही.
दुसऱ्या गोविंदा पथकाला विनंती करतो सपोर्टसाठी उभे राहा.
ए स्वराज्यवाल्यांनी त्यांना सपोर्टिंगला उभे राहा रे.
अम्मी डोंगरीकर थरांचा प्रयत्न करताना अम्मी डोंगरीकर. हॅलो, 1 2 3 4 यशस्वी थर रचलेले आहेत. अम्मीकर 1 2 3 चौथा पाचवाही थर उभा राहतोय, सहावाही थर उभा राहतोय. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. सातवा थरात सातवाही थर उभा केलाय.
मी टायमिंग सेट करत होतो, टायमिंग बघत होतो किती सेकंद.
सावकाश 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 सावकाश.
सावकाश सावकाश गेले. स्वराज्यवाले त्यांना घ्या. हे ते राहुलवाल्यांनी पण उभे राहा. चला राहुलवाल्यांनी पण उभे राहा, राहुलवाले पण उभे राहा. चला पटकन पटापट पटापट चाल तिकडे एका साईडला उभे राहा. चला हे लागलं का रे बाळाला? नाही ना, पाणी पाणी घे ना.
पूनम सोनावणे कुठे असेल तर मंचाशी संपर्क साधा. पूनम सोनावणे.
ए लगेच घ्या, राहुलवाल्यांना पण कॉल ऑन करतो. लगेच घ्या आणि उभे राहायला घ्या, थर उभे करायला घ्या पटकन.
1 2 3 चौथा स्वराजवाल्यांचा यशस्वी प्रयत्न. आम्ही डोंगरीकर सपोर्टसाठी राहा. 3 4 टाळ्या टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. सकाळी 8 वाजता प्रत्येक गोविंदा पथक हा घराच्या बाहेर पडतो. 1 2 3 4 पाचवाही यशस्वी स्वराज, सहावाही यशस्वी, सातवाही यशस्वी. अतिशय सुरेख, अतिशय अतिशय सुरेख.
सावकाश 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 उतरा, सावकाश उतरा, सावकाश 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 घ्या.
सावकाश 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 सावकाश
अंडी तुम्ही कोसळले नाही पाहिजे. ते तिकडे
सावकाश.
डोंगरीकर कोसळले होते, त्याच्यावरती पण पॉइंट आहे.
गणपती बाप्पा अतिशय सुरेख.
चला राहुल वाले घ्या. चल राहुल 2 मिनिटं, 2 मिनिटं.
स्वराजसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. स्वराज गोविंदा पथक, स्वराज गोविंदा पथक चिंचपाडा अतिशय सुरेख हा मनोरा रचलाय. अतिशय सुरेख व मनोरा रचला व मनोरा.
प्रयत्न करायचे. मम्मी शेठ, तुम्हाला all the best, best of luck.
हे अंडी खाली घे रे.
Come on Rahul, fast.
ए अंडी खाली घे. ए चल अंडी घे खाली, चल घे रे पहिले ते घ्या.
राहुल यांचे
चला सावकाश साव राहुलवाले सावकाश सावकाश घ्या, काही प्रॉब्लेम नाही.
तीन थराला घ्या अंडे, तीन थराला.
प्राईज आहे तुम्हाला, ठरवून गेले, वेळ तुमचा निघून गेला. घे घ्या.
1 2 3
4, 5.
4 5. टाळ्या आपली प्रेक्षक, टाळ्या. सहावा,
Good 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 good. फक्त तुमच्या टायमिंग मध्ये मला
सातवा, सावकाश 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 सावकाश.
सकाळी जायचं साईटवर साहेब, सावकाश.
अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, गणपती बाप्पा.
अंडी कुठे आणि तू कुठे?
युवा नगरसेवक, नवी मुंबईचं युथ आयकॉन अमित विजय चौगुले, टाळ्या वाजत राहायला पाहिजेत.
नारळ शोधतो फक्त.
याच्या कार्यक्रमामध्ये
अरे गणपती बाप्पा.
ममित शेठ यांचा आजचा हा मान मिळालेला आहे.
आता बघ, नारळ कोणाच्या डोक्यावर पडला रे?
सुखात
नारळ कोणाच्या डोक्यावर टाकला ते बघ, ते पहिला तिकडे झाला.
ममित शेठ यांच्या शुभ हस्ते नारळ अर्पित करून हा दही कला उत्सव आज आपण इथे संपन्न करतोय.
आणि यशस्वी पद्धतीने संपन्न करतोय.
चला स्वराज्यवाले इकडे पुढे या, राहुलवाले या, डोंगरेकर या.
सुनील चौगुले स्पोर्ट्स आयोजित भव्य दिव्य हंडी.
चले.